ठाणे पश्चिम येथील बाळकुम साकेत रोड येथे भव्य त्रिमंदिर उभारण्यात आलं आहे. महावीर जैन ट्रस्टतर्फे दादा भगवान फाउंडेशनच्या सहकार्याने आणि ठाणे महानगरपालिकेच्या पाठिंब्याने हे मंदिर उभारण्यात आलं आहे. या त्रिमंदिराचा 3 दिवसीय प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात पार पडला. 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत हा सोहळा पार पडलाय. या सोहळ्यास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभली. सोहळ्यानंतर त्रिमंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर मुंबई महानगर प्रदेशातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक मोठं मंदिर म्हणून या मंदिराची ओळख निर्माण करणाऱ्या या मंदिराच्या उद्घाटनाच्या 3 दिवसात भाविकांनी उपस्थिती लावलेली आहे. त्रिमंदिर भाविकांसाठी खुलं झालेलं आहे. त्रिमंदिराचा 3 दिवसीय प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये पारंपरिक विधी, अभिषेक, आध्यात्मिक प्रवचने, भक्तिपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महावीर जैन ट्रस्टतर्फे दादा भगवान फाउंडेशनच्या सहकार्याने आणि ठाणे महानगरपालिकेच्या पाठिंब्याने उभारलेलं हे त्रिमंदिर आता सर्वधर्मीय भाविकांसाठी खुलं झालं आहे. त्रिमंदिर पारंपरिक प्रार्थनास्थळाच्या पलीकडे जाईल आणि बहुआयामी आयाम येईल. ते आधीच एक आध्यात्मिक केंद्र म्हणून विकसित केलं जात आहे, जे संपूर्ण राज्यासाठी एक मैलाचा दगड ठरेल. ते सर्व धर्माधर्मातील एकता, समावेशता आणि सुसंवाद या आदर्शाचे खरे प्रतिबिंब बनेल. एकात्मिक चिंतनाचे एक ठिकाण, जिथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीचे लोक श्रद्धेने एकत्र येऊ शकतात, असं आयोजकांकडून सांगण्यात आलं आहे. दरम्यान, आशर ग्रुपचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आणि महावीर जैन ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त अजय आशर म्हणाले, दादा भगवान यांच्या शिकवणींनी प्रेरित होऊन हे त्रिमंदिर आध्यात्मिक तटस्थतेचे एक निपक्षपाती प्रतीक आहे, जिथे सर्व धर्म एकाच पवित्र छताखाली परस्पर आदराने एकत्र राहतात. हे ठिकाण सर्व समुदायांच्या प्रार्थना, जागरण, बंधुता आणि सामूहिक कल्याणासाठी तयार केलं गेलं आहे.